होळी अशा प्रकारे आता पेटवलेली आहे आणि आपण प्रत्येक दांडीची प्रॅक्टिस पण आपण इथंच करतो. आणि आपण होळी पण जेव्हा लास्ट टाइम आमचे जेव्हा फायरिंग व्हायचे ना तेव्हा तिकडूनची पोरं आणि आम्ही इकडून पोरं फुल फायरिंग करायचो आणि फुल धमाला यायची. आणि आता पण तीच मजा आहे. फुगे फोडतायत. ऐकतच नाही, ऐकतच नाही. ही काही मजा होळीची. काय होळी पेटली बघा, एकदम जबरदस्त. फक्त एवढंच आहे की इथे दोन वायर आहेत त्याच्यामुळे भीती वाटते. आता जाऊया थोड्या वेळात, नारळ वगैरे टाकूया. हे फोडायचा नसतो, टाक टाक ओंकार. नमस्कार मंडळी, तर चहा प्यायला या. आणि सकाळी वाजले, वहिनी किती वाजलेत ग? 8:45. तर नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि ह्याच्या अगोदरचा तुम्ही व्हिडिओ बघितला असाल आपल्या होळी पेटवताना, म्हणजे होळी जाताना. आणि आज आहे धुळीवंदन. तर सर्वांना प्रथमतः सर्वांना धुळीवंदनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, सहकुटुंब सहपरिवार. आणि आता चहा पिऊया, चहा पिऊन आता बाहेर जाऊया आपण. आणि इकडे बघा होळीची तयारी आमच्या सोनची. आणि इकडे बाहेर रंगबिंग केला नाही बादलीत. इकडे आपली वहिनी पूजा करते. तर आता आपण जाऊया बाहेर. आणि चेहरा ऑइली का दिसतो तर फेसला तेल लावला, कारण कलर आपला राहू नये म्हणून. तर पहिली चाय पिऊया, त्याच्यानंतर बाहेर जाऊया. जा पुढे जा, ए पुढे जा. फायरिंग चालू, फायरिंग. इकडे काय तयारी चालली आहे? ओके बांधताय, मग फोडणार कधी?
नंतर येतेत ना बाहेरचे पोरं.
म्हणजे आपल्या मंडळातल्या पोरांची तयारी चालू आहे. आता सध्या मेजॉरिटी कमी आहे. बाकीचे गेले कुठे रे अजून?
येतोय तुषार.
कोण गावाला गेला?
साईने.
सोनू तो पहिला कलर हे मिक्स कर व्यवस्थित. लाव कलर लाव. हा कलर लाव. हॅपी होली.
बाहेर झाला, बाहेर लाव.
सोनून माझ्या पहिला कलर लावला नाही.
बाहेर जाऊ, बाहेर बाहेर.
या टायमाला होळीला माव सोनून पहिला कलर लावला. नको आता बाहेर नको, ते फुगे फुगे मारतील.
फुगे मारतील ते लाट. इथं बसून राहू दे, आतमध्येच राहू दे.
हे लाव रे. हा काकाला पण पहिला कलर लावला. काकीकडून आला असेल लावून. याला लाव, या बाया काकाला लाव. लाव. हा बा, याला लाव, याला लाव. इथे आमची भागायची आणि सोनूची आमची पिचकारी झाली. सोनू अरे पळतो कुठे? चिखल, पूर्ण चिखल. आपला दादा पण आलेला आहे आणि दादानं आपल्याला कलरची सुरुवात झालेली आहे. आणि इकडे पोरं बघा, फुल हॅपी होली. नीट नीट ए लागेल लागेल लागेल. लाव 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 लाव. चला आता आम्ही चाललो संदेश भाऊंच्या घरी, संदेश राऊतच्या घरी. त्यांच्या त्याला उठूया आणि त्याला उठून मग बाकीची तयारी करूया. बाकीच्या आता एक एक पोरं हळूहळू जमा होतील. बघूया कसं काय ते.
इकडं बघ, इकडं बघ.
हा बा, हा बा. नागडा करे नागडा.
लागत पाणी एक तर कमी आहे, घे.
ए, आबा आबा. थांब थांब. ए, जरा कलर दे. लावणार मी. हॅपी होली.
काय इकडे काय म्हणजे काय केलं नाही पाहिजे, सर्व अख्खी दुनिया इकडे झाली आहे.
पुरी गँग वाली करून गेली.
ए छोटं मिनिट पडला. सोनू सोनू चड्डी काढून घेन, चड्डी चड्डी काढून घेन बडवा. अ शैलेश भाई, हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. दादा मग उडाय, मामा उडाय. टिंट्या हा दरवाजा बंद करू चल. नाही काय नाही आहे. माळा कुठे गेला? हे चपला बघूया. हा गेला गेला. लेक पाडला बघ. मामा ये चल बाहेर. हे मामा कुठे आहे?
हे लागलं.
अरे पागल, अरे पागल,
चालू आहे व्हिडिओ.
सुका कलरच आहे असा दिसला पाहिजे. माने बिने पासून टाक जरा व्यवस्थित असं. चला चला आता बाहेर. हा जरा मस्त मस्त, ह्याला म्हणतात होली. हे
भिजला नाही आहे, लवकर भिजला नाही आहे, भिजला जरा ना.
या बाबू बंडव ये, चल बाहेर ये, चल लवकर फटाफट चल. हॅपी होली. पुढे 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 पुढे. हा याला कलर बिलर लावा जरा. हा कलर बिलर लावा. तात्याकडून घेऊया आपण कलर. सोनू तात्या बाबाकडून कलर आणलेस काय तू?
जा घेऊन ये जा.
जा घेऊन ये, जा घेऊन ये बोल जा,
अरे हो बघ, टपातला काय करतोय तुझ्या?
तर ते कमी करणार.
जाऊ गोल.
सोनू सोनू पप्पा, सोनू पप्पा, सोनू पप्पा, पप्पाला भिजव तू, भिजव भिजव, क्षणाचाही विलंब न करता भिजव तू.
पाणी घे.
पाणी घे.
कम येलो. अरे
आता वत काय तर मग एकदम
ए जरा दात बीत घास त्याचं जरा. हा जरा इकडे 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 पुढे पुढे. हा
हा, जरा पोटात जरा लागू दे काहीतरी.
बापसाकडे खिशात
येलोच तू पण.
आलं काय लागत आहे.
ए चड्डी बिड्डी ए फुल फायरिंग, फुल फायरिंग झाली झाली, चालू आली. चला चला शुभम आला तर कलर घे, कलर घ्यायला घ्या,
बाकीचं काय?
कलर लावा रे याला.
बाकीचं काय?
हॅपी होली. विनय
विना गावाला जाणार होता, गावाला जाणार होता.
जरा टी शर्ट बिशर्टला टाक ना आतमध्ये, कलर नाती काय घेऊया नवीन.
बस बस.
हा आता कसं मी निघालो खाली आकाशच्या घरी.
पिंट्या आला.
आकाशच्या घरी जाणार, तिथून आकाशला घेणार आणि मग तिथून मांडवकर बिंडवकरच्या घरी जाणार. बघू कसं काय ते. आता एक एक हळूहळू जमा होत आहेत. दादा हॅपी होली. चला आता आकाशच्या घरी जाऊया. बारक्या भाऊ पण भेटलेत आपल्याला इथेच. कुठे जाता कुठं? लाव लाव. चला आकाशचा व्हिडिओ बनव. चल आकाश आला. ए चल इला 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 या बघ इला. आला आला आला. अरे ये ना खाली.
ए आला आला. ए बारके पाणी दे ना, पाणी दे ना, पाणी दे, पाणी दे ना, एक मग पाणी दे ना, एकच मग दे पाणी. हा दे दे, त्याच्यात जरासं दे बादलीमध्ये. ए दे दे, हा thank you, thank you बाबू.
आम्ही आलो आता एवढं.
तुमचं झालं? थांबा. हे घ्या, हे घ्या, thank you. ए मैदानात घ्या, रंगमंचावर घ्या, रंगमंच. मग हा, मग याला म्हणतात होळी. हा, इकडे इकडे जरा आतमध्ये असं जरा टाकून ठेव. चल असं असं वर नाही, आता वर नाही. चला आता आपण खालच्या गल्लीत आलो. सगळे पोरं खुश. ए फुगे नको, फुगे नको. संध्या वरती चल. ए ए ए बाबू, thank you, thank you. साले लोग पीछे से वार करते हो. हा कशाला मोबाईल? चला चला. ए डोळ्यात झालं. Thank you, happy Holi. चला चला चला, हॅपी होली.
पिवली पिवली.
हा ए जास्त लावा, जास्त लावा. ए पाणी यांच्यावर
बरोबर पाणी नको.
पाणी वचू नका, काय पाणी नका वचू. पाणी वतल्याशिवाय कसं काय होणार? शुभम पण चुकला होता मग.
काय का?
हा बरं आलं, बरं आलं, लावलं. Thank you. दाढीला लावलं.
ए चल ए.
माझा पिंजरा मागे राहिला.
हे महिना ना, महिना ना.
लावलेच घेतला.
काय काय?
वाटलं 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 वाटलं.
हे चला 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 वरती चला. चला दादा पण बाहेर आला. दादा is come back. नको नको. Happy Holi, happy Holi, happy Holi. दादाच्या ड्रमातलं पाणी घेऊया. हा हा दादाच्या ड्रमातलं पाणी दादालाच घेऊन भिजवलेलं आपण. हा, हे आता कलर लावा. मम्मा नाही मम्मा. पिवळं मस्त आहे एकदम. हा, एकदम उठून दिसतो बघ. नाद खुळा एकदम. ये टाला ला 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 ला. ये टाला ला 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 ला. दादा नवरदेव राहिलाय, नवरदेवला लाव पहिला. भाई पुढच्या महिन्यात डायरेक्ट आपल्या हळदीला नाचायचंय, असाच कलर एकदम. काय हवा का कसा वाकून वाकून बघतोय साला. हे प्रोटेक्शन बघा काय घातलं ना, एक नंबर. कुशल, अरे दिखा दिखा, इधर है, इधर है, अरे दिखा रे, इसको थैली नहीं लगना चाहिए इसके लिए. एक नंबर.
कवच कुंडल.
कवच कुंडल.
चल इकडे.
कुठे गेले ते?
या.
चला चला चल इकडे.
तू आमच्या ग्रुपमध्ये नाही तू म्हणून असं विचारतो जाताय कुठे.
हा हा, जाता कुठे साला? आमच्या ग्रुपमध्ये असं ना तर विचारलंच नसतं बसला आला असतास. चल. हा, फोन फोन मी काढू नको, चल लवकर. आता चाललेलो आता आम्ही खाली. आता सगळ्या पोरांना घेतलेलं आहे आणि सगळे पोरं आता चाललोय. पहिलं जाणार बघू कुठेतरी आणि नंतर मग जाऊ खाली.